नमस्कार गुंतवणूकदार मित्रांनो, आत्ताच अमेरिकेच्या धमकीला आयतुल्ला खोमेनी, इराणचे अध्यक्ष, यांनी उत्तर दिलेलं आहे आणि त्यांनी चक्क वॉर म्हणजे युद्ध जाहीर केलेलं आहे इस्रायलच्या विरुद्ध. जेव्हा एखादा एखादा नेता युद्ध डिक्लेअर किंवा जाहीर करतो, ही अत्यंत गंभीर बाब समजली जाते, कारण का युद्ध जाहीर करण्यासाठी अख्खं जग त्याच्याकडे कसं रिॲक्ट करेल आणि ह्याचे काय परिणाम भोगावे लागतील हा विचार केल्यानंतरच कोणीतरी युद्ध जाहीर करतं. म्हणजे आता ही फक्त इराण आणि इस्रायल यांची समस्या राहिलेली नाही आणि अमेरिकेने धमकी दिली त्याला प्रत्युत्तर म्हणून इराणनी आता युद्ध जाहीर केलेलं आहे. मित्रांनो, अतिशय गंभीर बाब आहे. सोनं आणि चांदी, आत्ता तर चांदीचे भाव गगनाला भिडलेले आहेत. मी मागे 2 ते 3 व्हिडिओजमध्ये कायम सांगत आलेलो आहे की मित्रांनो, USच्या म्युच्युअल फंड्समध्ये SIP सुरू ठेवा, सोन्याच्या म्युच्युअल फंडमध्ये SIP सुरू ठेवा आणि आता सोन्याबरोबर चांदीच्या म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा तुम्ही SIP चालू करू शकता. हे लक्षात घ्या की ह्याचा अजून भडका होईल का काय होईल हे सांगता येणार नाही, कारण का आत्ताच एका 2 तासापूर्वीच ही घटना आलेली आहे. भारतीय शेअर मार्केट निर्देशांक आत्ता शांत आहे. व्होलेटिलिटी इंडेक्स म्हणजे अस्थिरतेचा निर्देशांक तो पण शांत आहे. पण ही आत्ताच आलेली घटना आहे. जशी जशी ही घटना उलगडत जाईल तसं तसं त्याचे परिणाम अख्ख्या जगाच्या आर्थिक व्यवस्थेवरती दिसायला लागतील. ह्याचा अंदाज कोणालाच येणार नाही, पण आपण आपल्या SIP चालूच ठेवाव्यात. आणि एकतर आपण सामान्य गुंतवणूकदार काही करू शकत नाही. जेव्हा दोन देशच आणि अख्खं जगच अशा विचित्र आणि अस्थिरतेच्या काळातून जात आहे, जवळजवळ 3 महिने जेव्हा डोनाल्ड ट्रम्पनी ट्रेड वॉर सुरू केला तेव्हापासून आजपर्यंत कधीकधी अस्थिरता कमी होते पण जास्त होते. इस्रायल इराण हा नवीन इश्यू आहे, त्याच्याचबरोबर रशिया आणि युक्रेन आहेच. तर मित्रांनो, आपल्या SIP चालूच ठेवा. धन्यवाद. आणि हे सर्व करताना आपण आपल्या गुंतवणूक सल्लागाराचा नक्की सल्ला घ्या.